इयत्ता : तिसरी, बालभारती, पान क्र.२३. आम्ही चित्र वाचतो. चित्रे पहा. प्रत्येक चित्रात काय काय दिसते ते सांगा. येथे चित्रे दिलेले आहेत. प्रत्येक चित्रात काय काय दिसते ते सांगा. चित्र क्रमांक 1. हे बांधकामाचे चित्र आहे. एक मोठे वजन उचलण्याचे यंत्र आहे. त्या यंत्राने एक मोठा सिमेंटचा पाईप उचलून दुसरीकडे वाहून नेला जात आहे. पाईप कोणत्या दिशेला न्यावा याचे मार्गदर्शन दोन माणसे करत आहेत. एक माणूस जोडलेले पाईप तपासत आहे. चित्र क्रमांक 2 मध्ये जत्रा भरलेली दिसत आहे. गावात जत्रा भरली आहे. या जत्रेत मुलांचे निरनिराळे खेळ आहेत. गोलाकार फिरणाऱ्या घोड्यांवर मुले मुली बसली आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत आहे. आई बाबा कौतुकाने त्या मुलांकडे पाहत आहेत. एका मुलीच्या हातात फुगे आहेत. वेगवेगळी दुकाने जागोजाग थाटलेली आहेत. आपणही जत्रेत फिरावे असे वाटते. चित्र क्रमांक 3. यामध्ये बाग दिसत आहे. बागेत खूप झाडे व फुलझाडे आहेत. बागेमध्ये मुले फिरायला आली आहेत. ती मुले एका भिरभिर उडणाऱ्या फुलपाखराकडे पाहत आहेत. एक मुलगा मोबाईलवर फुलपाखराचा फोटो काढत आहे. त्याची आई त्याच्याकडे कौतुकाने पाहत आहे आणि मुले तेथे खेळत आहेत. चित्र क्रमांक 4. यात एका वसाहतीचे चित्र आहे. हे एका वसाहतीचे चित्र आहे. वस्तीत इमारती व झाडे आहेत. एका झाडाखाली टपालपेटी सुद्धा दिसत आहे. एक आजोबा एका मुलाला पत्राचे पाकिट देत आहेत आणि तो मुलगा ते पाकिट घेत आहे.
कशासाठी घेत असेल? तर ते आजोबा त्याला टपाल पेटीमध्ये पत्राचे पाकिट टाकण्यास सांगत असतील. तर अशा प्रकारे आपण चारही चित्रांचे चित्रवर्णन केले आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या कल्पनेने या चित्रात काय काय दिसते ते सांगा, लिहून काढा.